नमस्कार, शुभ संध्याकाळ झालेली आहे आता. तर सगळ्यांना पहिल्यांदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुख, समाधान, शांती आणि सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामींचरणी प्रार्थना. तर असू द्या, पुरणपोळी स्वयंपाक मस्तपैकी झालेला आहे आज. पुरणपोळी, कोरडी भातोडी आणि हिरव्या मिरचीची आमटी एकदम भारी लागते, एकदम टेस्टी. तर या सगळ्यांनी पुरणपोळी खायला. तर आज दिवसभर काय व्हिडिओ काढायच भेटला नाही, थोडंसं बाहेर गेले असल्यामुळं मी आणि आल्यावर थोडंसं घरातलं आवरल्यातच वेळ गेला. त्याच्यामुळं म्हणलं आता संध्याकाळीच मस्तपैकी छानसा व्हिडिओ काढावा. तर चाललं इकडं पोरांचं. मी आता एक चटणी दिली. आर्यनचं चाललं इकडं जेवण. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. काय केलंय मग आज जेवाय?
पुरणपोळी आहे केलेले आहे. गुढीपाडव्यांच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. या जेवाय.
काय जेवाय? पुरणपोळी.
हम्म.
पुरवणी. कशाची आमटी केली आपण ह्याची? हिरवी मिरचीची मस्त लागते, आहे की ना?
हम्म.
हे काही लाजळ आमचं दादा आहे. <laughs> नमस्कार करणार म्हण त्याला. मुक आहे काय दादा? मुक आहे काय? <laughs> होय रे, मुक आहे म्हणताल काय दादा? गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दे. सगळे दात बघितलं त्यांचं जेवण मस्तपैकी. आणि दादा बघितला का आमचा लाजोळा? एकदम लाजोळा दादा, त्याला बोलू वाटत नाही. ताट उचलून आणा इकडं. ती खाल्लं नाही का ती गुळवणी? हा, असं अर्धवट जेवण जेवण पडल. जेवण करत जाऊ नको तसं. हो का, ही तांदळाच्या पापड्या तुम्हाला दाखवते. या तांदळाच्या पापड्या ह्या अशा झालेल्या, अशा पांढऱ्या शुभ्र मस्तपैकी. हो. तुम्हाला एक असे असे मस्त आहे असे, एकदम मस्त होतात आणि कुरकुरीत अशा झालेल्या ते. या म्हणलं आता तळाव्या आज पुरणपोळ्या आपण, त्याच्यामुळे आज तळल्या होत्या. या अशा होत्या तांदळाच्या पापड्या.
इकडं अशी सकाळी रांगोळी काढलेली, पुसून टाकले काय पोरांनी काय माहिती. वातावरण बघा कसं भारी दिसतंय का नाही रात्रीचं. कुठं चाललाय रे? लगेच या. तर असू द्या, असाच म्हणलं छानसा व्हिडिओ काढावा गुढीपाडव्याच्या सगळ्यांना, माझ्या मैत्रिणींना, यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा द्याव्यात. परत एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि <clears throat> मस्त असा आपल्या मसाला अथर्व मसाल्याला एकदा घेऊन बघा, एकदा आपला मसाला तुम्हाला कळेल. एकदा मसाला आपला घेतल्याशिवाय कळणार नाही की कसा आहे आणि कसा आहे, टेस्ट कशी आहे, भाज्या कशा होत्यात. जर एवढ्या आता काल एका ताईने मसाला मागवला होता, तर त्यांना दिला, त्यांना पण आवडला आपला मसाला. त्याच्यामुळं एकदा घेऊन बघा तुम्ही पण मसाला आपल्या ताईने केलेला कसा आहे, तर तुम्हाला मग समजेल कसा आहे ताईने केलेला मसाला. एकदम मस्त टेस्टी आणि छान. आणि कुठली कोणतीही जरी भाजी केली ना, शाकाहारी करा मांसाहारी करा, एकदम मस्तच होणार. कुठली भाजी करा, वांग्याची, बटाट्याची, परत घेवडा हे काय पण करा, सुकी पातळ चांगलेच होणार भाजी. मी गॅरंटी देते, एकदम भारी होणार भाज्या. तर असंच म्हणलं छानसा व्हिडिओ काढला पाहिजे गुढीपाडव्याचा. आणि असू द्या एवढाच व्हिडिओ. आणि कुठून व्हिडिओ बघताय ते पण सांगा, द्या कसे व्हिडिओ आहेत ते पण सांगा कमेंटमध्ये. तर साधे सिंपल आपले व्हिडिओ असतात, तर घ्या समजून. गुढे मसाल्याचं म्हणलं की घरगुती आपलं मसाला पण दाखवावं लागतं घरगुती थोडंसं. तर असू द्या, असंच थोडं व्हिडिओ काढत राहायचं. आणि साधं व्हिडिओ असतात माझे, तर सांगा कसे असतात तेवढ्यातनं पण. आणि कुठून व्हिडिओ बघताय, कुठपर्यंत आपला व्हिडिओ पोचतोय ते पण सांगत जावा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आपल्या नातेवाईकांना पण सांगा. मसाल्याचं एकदम भारी मसाला घरगुती पद्धतीने बनवलेला असतोय, त्याच्यामुळं टाकत जावा ऑर्डर. तर कसं वाटतोय मग व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.